कसा गोल फिरला बघा.
हम्म, हे कसं आहे?
हे हे अनव
मी तर शेवट आहे मस्त.
हम्म?
चिकट चिकट आहे आणि गोड गोड आहे जरा. तर तुमचं खूप जंगी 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 स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये. आणि तसं तुम्हाला कळलं असेल की आजचा व्लॉग कशासाठी आहे. एकतर हे घेतलेलं आहे आणि दुसरं म्हणजे हे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. आपण चाललोय अनहॅपनिंग, म्हणजे कसं कळणार नाही असा प्लॅन झाला लगेच. डायरेक्ट फिक्स नव्हता असा कुठला हा प्लॅन, तर आपण लगेच निघालोय आपण. तर आपल्यासोबत आता बाबा आहेत, मामा आहे आणि म्हणजे सिम्बा आहे. हा बघ. तर चला, सिम्बा पण डायरेक्ट इथं व्हिडिओमध्ये येतो का डेंजरमध्ये. तर चला वरती जरा जाऊ एका जागी, तिथे जाऊन बोलतो. तर आपण आलो एक कंदमुळं खदायला. बानू कसली कंदमुळं आहेत? अनव
ही का हात वेळ लागला
अनव अनव. तर आपण अनव खोदायला आले, म्हणजे कंदमुळं असतात तर ती रानटी असतात.
खरं आलं मला धावतो
तर रानामध्ये जाऊन ती वेली असतात ना, त्या वेली त्यांच्या शोधायच्या आणि त्याच्या खाली जाऊन खोदायचं.
चप्पल
तुम्हाला दाखवतो पूर्ण प्रोसेस कशी असेल आता ती. हे बघा खोदतो मामा. त्याची वेल बघा, ही वाली सुकीवाली दिसते ना, ही वाली त्याची वेल आहे. भेटला? मला आता समजलंय भाई, ह्याला कंबरभर खाली खोदायचं आहे.
कुदलाच पाहिजे होता. हा कुदला कुदलाच पाहिजे होता ना रे. हे काय
हम्म
कुदला असून घेतली ना.
हम्म त्याचा वेल इथे आहे आणि खोदायचं तिथे, म्हणजे खाली जास्त खोल असेल. कंटिन्युअसली खोदायचं काम चालू आहे भाई. हा वाला तो पॅच आहे जिथे भेटले आपल्याला कंदमुळं अनव. आणि बाबा तिकडे शोधतायत बघा. कंटिन्युअसली खोदायचं काम चालू आहे. साफसफाई केली सगळी इथली, थोडंसं तोडलं इकडचं. आणि बघा ही वेल आहे.
अरे कुठं लागली
आणि मग इथून खालती
आणि ह्याचं पण गेलं आहे त्याला गुंतत दिसत नाही कुठे ते. ते वेगळं वेलाला काटात काटा आहेत काय? बारीक काटा आहेत वेलाला, काटा आहेत का बारीक?
काठ कुठली?
बारीक बारीक महाग कसला येईल.
हं? खत इकडे खाली, खत खाली.
आतमध्ये आडवं गेलेत ते.
हा
हम्म. आता जाडा जाडा व्हायची व्हायची चालला येईल
कुठे आहे
येईल दम दाखवतो तुझा. मॅडू
कुदला आणला असता इथे, इथनं पायापासून खा खाता घेतला असता. हो जा कुदला घेऊन ये.
ही बघा, अशी वेल असते खालती. ही बघा, ते तुटलं खोदताना खाली. खाली बाबा खोदताय आता अजून. ते बघा, इथे एवढी मेहनत करून ते तुटलं खाली ते जरासं, तर ते एवढं भेटलं. बाबा दाखवा, हे बघा एवढं भेटलं. तर चला दुसऱ्यावाला खोदूया, बघू. मेहनत खूप आहे भाई याच्यामध्ये. हे बघा दुसरा वाला आहे. ही हिरवी वेल दिसते ना, ही वेलीच आहे. जी पानं बघा अशी असतात. ही बघा, ही वाली वेल खोदायची आपल्याला खाली, सेम तसंच असतं. तर चला ह्याची कंटिन्यू प्रोसेस करू. दुसरा खोदायला घेतला आता, हा बघ हे घेतला. मामा खाली खोदला आणायला गेलाय.
काय सांगतोय?
खोदायला खूप दम लागतोय खाली बघा. आणि दोन क्वालिटी निघाले, छोटे मोठे मोठे होते एकदम, असे एकदम किसा किस किसाळ होते एकदम क्वालिटी. आणि चालू आहे ते खोदाखोदीचं काम. मजा येते का बा? हॅलो, मजा येते काय? हॅलो हॅलो, मजा येते का तुम्हाला? <laughs> बाबा हसतायत. तर चला, दिस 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 ह्याचा अपडेट आता तुम्हाला देतो परत आता कधी कसं कसं आता पुढचं काय करायचं आहे. आता वरतीपर्यंत वेल गेला बघा बघा. वन साईड कार्यक्रम चालू आहे, वन साईड कार्यक्रम. म्हणजे दगड आली बघा ही खोता खोता,
बघा हे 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 काढली तर
हम्म. बघू.
एवढं खोदून झालंय बघा. ही बघा झिप झिप. आणि तिथे वरती बसलाय पोफ पप्पी, आमचा पप्पी.
हातोडा असता तर मारता.
वरती बघ, वर खचून बघ अजून.
ही ती वेल.
हे काय कुठला वाड आहे वाटतं हे बघा.
हम्म. हम्म. खाली खाता यावा ना.
समोर काढा बघू.
ओपन काय ते?
इथे खाली खोदता खोदता मोठे दगड लागले आणि इथे काम थांबवले. आता इथे वरती बघा, इथे ट्राय थ्री चालू आहे. तिथे वेल आहे बघा. मामाजी अजूनही भेटले.
गुलगुच्छ आहे
काय आहे
का त्याचाच आहे काय तो?
काय माहित असला वा ह्याचा ते.
हा कसला येईल वाटतोय वरती? हा बघा, त्याचाच आहे वाटतोय ना. येईल हा बघा, हा येईल.
हम्म बघू. हा बघ काय काय खत हा खत बघू खाली.
हे बघा, तसं निघालंय. थोडं चिकट चिकट सारखं असतं हे बघा.
हम्म तिकडं कसं ते शिजवल्यावर कसं लागतं ते.
हम्म
हम्म तिथे अजून थोडा आतमध्ये निघतंय माझ्या हातात मध्ये. तर खाऊन बघूया कच्चा जरा.
हा तर शेवट आहे वाटतं, शेवट आहे.
हम्म
इथे का दगड लागले त्याला.
मग ते गेला कुठे एवढाच?
हम्म
गळगळीत लागते पण गोडगोड आहे. हम्म चांगलं आहे.
वर अर्धा खांडका येईल दगडीच्या अगोदर आवर असला ते.
वरती आहे ते.
हम्म ती बघ.
हे बघा,
हम्म
हम्म
दाखवा ह्याच्यात, दाखवा ह्याच्यात, दाखवा हे दाखवा ह्याच्यात
हम्म त्याच्या खाली नाही
असा असतो. दाखवा ह्याच्यात
जीवन.
पांढरा धूप आहे.
आता वर हाय
हा काय आहे वर
बघा,
मग ते वरणा वरणा घाल ह्याच्यात ना
दिसतोय अर्धा आहे.
हे दाखवा जरा. हे बघा, याला बोलत अनव.
ना
एवढंच निघाला. आता ट्रायल फोर्थ हा बघा. तर चला ट्रायल फोर करूया. ट्रायल फोरमध्ये बघा हे भेटलं आहे.
हा केला.
इथून चालू आहे थोडासा. तो बघा ते दिसतं वाईट होलं ते आहे. निघाला हाताने काढा.
काय
हां निघाला, तुटलाय थोडासा.
आतमध्ये गेला, आतमध्ये गेला.
हम्म
एवढा काय होतं शेंडाला होतो वरना
असा होत आहे बट अच्छा होत आहे बाई. बघा अजून निघतंय, पकडा.
हम्म
ठीक आहे, बघा सिम्बाला पाहिजे काय? बघा इथं अजून मध्ये आहे. दिसला काय? वाईट वाईट बघा आता.
त्याला चांगला जागा असता ह्याला मिळलं असतं शंभर ग्राम तरी.
हम्म
अरे
हा अजून
हा.
ट्रायल फिफ्थ आता ही पाचवी ट्रायल आहे. तुम्हाला रिपोर्ट देतो कितीचा किती आहे. इथे बघा ही बेल आहे हिरवीवाली. तर चला पाचव्या प्रयत्नामध्ये बघा हे एवढं भेटलं, अजून भेटतं म्हणजे शोधतोय. ती बघा ऊन बघा कुठपर्यंत आलं आहे. टाईम झाला आहे सहा वाजायला अजून दहा मिनटं आहेत. आपल्याकडे अजून दहा मिनटं म्हणजे अर्धा तास अजून आहे. तर चला कंटिन्यू राहा.
लय लांब आहे तू. हा गेलाय ना,
हां तो वरना खाली आहे बघ,
किती गेलाय बघ. त्याचे तारपांड एक गेला ना इकडचा हे किती खाली गेलाय तो.
तिकडचं पांढरं पांढरं झालं आहे.
काय खतशील
हे बघा ह्याला बोलतात अनव. अक्काचा अक्का काढला आता हा लास्टच्या मध्ये पाचव्या ट्रायलमध्ये.
आता खत
कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती भाई, वो सच्ची होता है.
जवळ असेल.
ये ये भावनी काढला.
एवढा ह्याला शेपूट बघ एवढाच होता.
हा लावून जवळ भेटला नाही वरना शेंडवाला सारखा.
हम्म
हम्म.
कसा गोल फिरला बघा.
हम्म, हे कसं आहे ते?
हे बघा हा लास्ट शेवटचा निघाला, त्यातूनच निघाला. Trial number five. तर चला भरूया पिशवीमध्ये, बघूया पुढे. तर आता घरात आलो आहे आणि जरा काढून तुम्हाला रिपोर्ट दाखवतो किती आला आहे तो. ही पिशवीमध्ये आपण ठेवली होती. हे बघा अवना अवन, कोकणातील रहस्यमयी कंदमुळाची भाजी. आणि हिला मेहनत किती बघितली तुम्ही करा काढ लागते. हे बघा आहेत कसे एवढे तीन ते किती तीन का अडीच ते तीन तासाची मेहनतामध्ये एवढंच. पण हे तुम्हाला माहिती आहे आता कसं आहे. तुम्ही हे बघा शकता, हे बघा चिकट चिकट असतं हे. हे बघा हे बघा, तो इसको बोलते आव्हान. तर ह्याची आपण भाजी न करता त्यांना उकडून म्हणजे शिजवून खाणार आहे, तर ती खूप चविष्ट लागतात, ते तुम्हाला दाखवतो यामध्ये. तर आजच्या ते व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत लागली आणि कारण का खोदायला पण खूप मेहनत लागली आणि हे काढायसाठी पण खूप मेहनत लागली. तर यासाठी तुम्ही लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा बोलतोय फर्स्ट टाईम. तर भेटूया नवीन अशा अशा सेम टू सेम व्हिडिओमध्ये. आणि वाटलं ना आपण ह्या भाजीची ना रेसिपीची पण व्हिडिओ टाकूया. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सत श्री अकाल, सायोनारा आणि टाटा गुड बाय.